चाललो मी घर सोडून.
अरे पोरा थांब जरा, अरे थांब. अरे असं नको करू.
सोडा मला. असं नको करू. मी काय करतोय माझ्यासाठी? हा काय केलं माझ्यासाठी? किती जमिनी करून ठेवल्या माझ्यासाठी? किती बंगले बांधले माझ्यासाठी? हा किती बँक बॅलन्स ठेवला बँकेत माझ्यासाठी? भिकन लावलं ना पार.
अरे पोरा, जे काय कमावलं ती तुमच्यासाठीच खर्च केली की, यात आमचं काय चुकलं बरं?
चुकलं तुमचं नाही, चुकलं आमचं. आम्ही तुमच्यासारख्या बापाच्या पोटी जन्म घेतला, जो आयुष्यभर फाटका राहिला तो राहिलाच, उलट आम्हाला फाटकं ठेवलं.
ए पोरा, तू काय घर सोडून जाऊ नकोस. अरे तू गेलास तर आम्ही कोणासाठी जगायचं?
जगू नकाच. असा पण तुमचा आम्हाला काय जगून फायदा नाहीये, काय जगून फायदा नाही तुमचा.
अरे ऐक पोरा, आमचं ऐक.
सारखा माल जाऊ द्या.
नको जाऊ. अरे थांब, अरे नको जाऊ की रे. ऐक.
अरे दादा, कुठे निघाला तू? आत्ताच बाबांचा फोन आला होता आणि तशीच धावत पळत आली तुझ्याकडे. हाय, तू घर सोडून कुठं जाणार नाही या.
तू तुझं काम बघ, आणि तसं पण तू आमच्या घरामध्ये लक्ष देऊ नको.
आमचं घर? अरे दादा, ते माझं बी घर आहेच की.
ए, ते होत आता नाही. आणि तसं पण लग्न झाल्यानंतर मुलीचं सासरेचं घर असतं, विसरली वाटतं तू.
सासर हे घर आहेच की, पण ते माझे पण आई बाबा आहेत हे विसरू नको तू.
हो, ते भिकारडे आहेत ना, ज्यांनी सगळी बापजातीची कमवून ठेवलेली इस्टेट मुलीच्या लग्नात हौसमौस करण्यात उधळून टाकली, अप्रुक्त वाटणारच ना.
एक शब्द आई बाबाविषयी बोलायचं नाही हा. जरा सांभाळून बोलत जा की.
ए, तू मला ज्ञान शिकू नका. चल चल तुझ्या वाटणनी चल.
आता तुम्ही म्हणला म्हाताऱ्याचं स्कीम मध्ये डोळ्याचं ऑपरेशन करून देतो सरकारी दवाखान्यात कशाचं त्यांना फार म्हाताऱ्याचा डोळा मारा हे फाडला पडदा डोळ्याचा.
मग आणि मग तुला बघाय नकोय म्हाताऱ्याला, बघत नाही काय नाही काय नाही हा?
काय तर ए दिप्या कुठे चालला ताना ताना करत?
हा?
ये इथं बसवायस.
कुठं चाललो म्हणजे आता निघालोय. आयुष्यात एक तर पार कटाळा आलाय, आता जिकडे वाट दिसेल तिकडे निघतो.
अरे तुझ्यासारख्या पोराने जर आयुष्याचा कटाळा केला तर त्या आईबापाने काय करायचं रे?
त्या आई बापामुळे तर घर सोडायची वेळ आली ना.
का बरं, काय झालं?
काय बरं काय काय झालं आता मला सांगा, आपल्या पोराचा इच्छा अपेक्षा पूर्ण न करणाऱ्या बा आई बापाकडून काय अपेक्षा ठेवणार आहे मी?
हा. अरे तुला लहानाचा मोठा केला आणि अजून काय अपेक्षा ठेवतो रे त्यांच्याकडून?
नाही नाही, जन्म दिला आणि लहानाचा मोठा केला, मी संपल्या का अपेक्षा? आता तुमचंच बघा ना, तुम्ही तुमच्या पोराला शिक्षण दिलं, चांगलं इंजिनियर केलं, त्याला गाडी घेऊन दिली, आता घर बांधताय त्याच्यासाठी. माझी इच्छा आकांक्षाचं काय? का माझं काहीच नाही, मला मन बिन काय नाही?
हे बघ, मी माझ्या स- पोरासाठी सगळं केलं. अरे होती नव्हती तेवढी सगळी जमीन विकली आणि त्याला गाडी घेऊन दिली, बंगला बांधून दिला.
अरे ज्या जमिनीवरती आमच्या पिढ्यान पिढ्या जागल्या असत्या ती काळी आई विकून त्याला पैसे दिले. पोरगा मारेल माझ्या, कुठपर्यंत मारेल? पैसे आहेत तोपर्यंत. अरे पण ज्यावेळेस पैसे संपतील ना त्यावेळेस त्याला ही काळी आई आणि हो बाप आठवल. आणि त्याला पण एक पोरगा आहे, तो पण मोठा झाल्यावर त्याला प्रश्न विचारेल, तुम्ही आमच्यासाठी काय केलं? आणि त्या प्रश्नाचं उत्तर त्याच्याकडे नसेल. काय माहिती आहे रे बापाविषयी तुला? बाप होणं एवढं सोपं नसतं, अवघड असतं. अरे दिवाळी असू, कोणचा सणसूद असू, जत्रा खेत्रा असू, स्वतः फाटके कपडे घालतो पण पोराला नवी कपडे घेऊन देतो, तो असतो बाप. अरे एखादं दुखणं अंगावर काढावं लागतं, पण पोराला साधी सर्दी जरी झाली ना तरी त्याला दवाखान्यात पळवावं लागतं. तेव्हा कळतं बाप होणं म्हणजे काय असतं ते. अरे स्वतः रानावानात काट्या कुट्यात अनवाणी फिरेल, पण पोराला सुटाबुटात पाहतो, तो असतो बाप. सांगायला लागला बापाने काय केलं. अरे पोरीच्या लग्नात कर्ज काढून घरच्यांची आणि भावाची मान खाली जाऊ नये म्हणून गावाला बुंदीचं जेवण घालेल आणि पोरीला सगळा प्रपंच देईल, त्याला म्हणतात बाप. अरे आई पोराला कडेवरती घेते पण बाप पोराला खांद्यावरती बसवतो. का बसवतो माहिती आहे का? अरे त्याने न पाहिलेलं जग आपल्या पोराला दिसावं म्हणून त्याला खांद्यावर बसवतो. अरे आई मुलाला नऊ महिने पोटात वाढवते, पण बाप त्या पोराला डोक्यात वाढवत असतो, तो असतो बाप. तुला नाही बाप समजायचा. चल. तेच काय असतं कुणाच घेत.